Santosh Deshmukh हत्या प्रकरणी ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि आज मोबाईल टॉवरवरती चढून देशमुख कुटुंबीय आंदोलन करणार आहेत. सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबाचा न्यायासाठी लढा सुरू आहे. यातच आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संपूर्ण देशमुख कुटुंब आज आंदोलन करणार आहेत. Santosh Deshmukh यांचे बंधू dhananjay Deshmukh यांनी थेट मोबाईल टॉवरवरती चढून आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. walmik karad वर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करून मकोका लावावा आणि फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांसोबतच ग्रामस्थांनी सुद्धा केली आहे. जोपर्यंत walmik karad वर मकोका लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार असल्याचा तीव्र इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलाय. याच संदर्भात मस्साजोगमध्ये सर्व ग्रामस्थांची बैठक झाली आणि याच बैठकीत हा तीव्र आंदोलनाचा निर्णय झालाय. त्यामुळे मस्साजोगमध्ये वातावरण आज आणखीनच तापण्याची शक्यता आहे. या संदर्भात आणखी माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत जोडले गेलेत. सिद्धार्थ, आज काही खरं नाही, सरकारला थेट इशारा दिला जातोय, काय त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यासाठी काय निर्णय कालच्या बैठकीत झालाय?
ओके, निश्चितपणे walmik karad यांना तीनशे दोन मोक्का आणि जो काही एक आरोपी पसार आहे त्याला पकडण्यासाठीची ही प्रमुख मागणी आहे. गावकऱ्यांनी आधी सुद्धा जलसमाधी आंदोलन केलं होतं, आधी रस्ता रोको केला होता. आज मात्र टावरवर चढून या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आपण बघतो गावकरी जमायला सुरुवात झालेली आहेत. स्वतः जे आहेत या ठिकाणी संत dhananjay Deshmukh सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत आणि थोड्या वेळातच हे आंदोलन सुरू होईल अशा पद्धतीची तयारी या ठिकाणी. मात्र पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आणि गावकरी आणि dhananjay Deshmukh आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. dhananjay Deshmukh आपल्या सोबत आहेत. दादा, काय म्हणाले एकंदरीतच काय आंदोलनाचं हे आहे,
नाही, मी बोलणार नाही. मी अकराच्या नंतर बोलणार आहे. मी गावकऱ्यांनी आलेत सगळे, त्यांना आमची चर्चा चालू आहे, त्यानंतर मी तुम्हाला प्रतिक्रिया देईल.
पण काय नाराजी काय ते तर बोला. ठीक आहे, बाकीचं नाही बोलत.
मी काल सांगितलंय, मी आता सगळ्या मीडियावाल्यांना सांगितलंय की मी नंतर बोलतो. म्हणजे मी तुम्हाला प्रतिक्रिया दिली तर सगळ्यांना ते चुकीचा मेसेज जाईल माझा.
बरं, ठीक.
विनंती करतो, मी नंतर बोलतो तुम्हाला.
बघतो आपण धनंजय आपल्याला बोललेत की आता या ठिकाणी मी नंतर बोलतो, कारण सगळ्या मीडियांना ते सध्या टाळतायत आणि एक एक सोबत त्यांच्यासोबत बोलू असं म्हणतोय आपण. या ठिकाणी आपण बघतो गावकरी बसलेले आहेत आणि टावर सुद्धा या ठिकाणी दिसू शकतो. या मंदिराच्या पाठीमागं टावर आहे, मात्र त्या टावरला पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी आहे. गावकरी जमायला सुरुवात झालेली आहे. मी टावर दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी पोलीस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि गावकऱ्यांना कदाचित त्या टावरकडे जाऊ दिले नाही. अगदी मंदिराच्या बाजूलाच असलेला टावर आहे, त्या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. पोलीस आपण बघतोय या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. टावरला सुद्धा पोलिसांनी जो आहे गराडा घातलेला आहे. आता नेमकं हे आंदोलन कशा पद्धतीने होईल बघावं लागेल, कारण आंदोलनाला परवानगी निश्चितपणे नाही आणि पोलिसांचा बंदोबस्त आहे. मात्र गावकरी जिद्दीला पेटलेत की हे आंदोलन आम्ही अ, करू. तर थोड्या वेळात धनंजय देशमुख ही आपली सगळी भूमिका मांडतील. मात्र दहा साडे सव्वा दहाच्या आसपास हे गावकरी उठून टावरकडे जातील आणि पोलीस त्यांना अडवण्याचा नक्की अ, प्रयत्न या ठिकाणी करतील. आता नेमका तोडगा कसा निघतो हे पाहावं लागेल.
बिलकुल सिद्धार्थ, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि आज मसाजोगमध्ये काय काय घडतं याकडे आपलं विशेष लक्ष असणारच आहे. तुमच्याकडनं माहिती घेत राहूच.